नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरण फेब्रुवारी महिन्यापासून त्याचा तपास सुरू आहे. या प्रकरणाचं जवळपास एक हजार पानाच्या वर संख्या असणारं चार्जशीट पण कोर्टात दाखल झालं आहे आणि या चार्जशीटमध्ये अडोतीस आरोपितांची नावं आहे. त्या अडोतीसपैकी सुरुवातीला जवळपास सोळा सतरा जण फरार होते, पण नंतर ज्यावेळेस धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी यात लक्ष घातलं आणि पोलिसांना फरार आरोपींना तात्काळ अटक करा, त्यांना अल्टी पोलिसांना अल्टिमेटम पण दिला होता आणि तेव्हापासून मग फरार आरोपी पोलिसांच्या जाळ्यात सापडू लागले आहेत. आता अडोतीसपैकी फक्त पाच आरोपी फरार आहेत. त्या फरारपैकी प्रमुख आहे तो त्यात तुळजापूर शहराचा काही दिवस प्रभारी नगराध्यक्ष असलेला बापू कने आणि त्याच्याबरोबर इतर नळदुर्गचे ठाकूर असतील, मुंबईचा गोळे असेल, असे इतर पाच जण फरार आहेत. पोलिसांनी एकं एकंदरीत पाहता पालकमंत्र्यांनी जी त्यांना सूचना केली होती त्या सू सूचनेचं तंतोतंत म्हणता येणार नाही, पण काही अंशी का होईना पालन केलेलं दिसून येत आहे आणि त्यांनी फरारपैकी बऱ्याच आरोपींना पकडण्यात यश पण मिळवलं आहे. परवा म्हणजे पालकमंत्री ज्या ज्यावेळेस चौदा आणि पंधरा ऑगस्टला जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते त्या द त्यांच्या दौऱ्याच्या दरम्यान दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. एक आहे तो प्रसाद धोंडीराम कदम परमेश्वर, तो तुळजापूरचा रहिवासी आहे आणि दुसरा आहे तो अर्जुन सुभाष हजारे, तो उपळाई खुर्द तालुका माढा येथील आहे. या दोघाही आरोपी आरोपींना एकाला लातूर येथून तर एकाला सोलापूरमधून पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. ताब्यात घेतल्यानंतर या दोघांनाही कोर्टासमोर हजर केलं असता कोर्टानं त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. आता एकूण अडोतीस आरोपीपैकी जवळपास चोवीस जण अटकेत आहेत, आठ जणांना जामीन मिळाला आहे, तर दोघांना पोलीस कोठडी आहे आणि पाच आरोपी अद्याप फरारी आहे. जामीनावर सुटलेले या प्रकरणातील काही जण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असल्यामुळं तुळजापूर शहरात आणि तालुक्यात अगदी खुल्या डोकं वर करून प्रचारात फिरत आहेत, आपल्या नेत्यांचे सत्कार करत आहेत आणि राज राज्याच्या मंत्र्याचा पण स्टेजवर जाऊन भला मोठा हार घालून सत्कार करत आहेत. हेही चित्र आपण पाहत आहोत. आता या ड्रग तस्करीतले फरार असलेले पाच आरोपी पकडल्यानंतर पोलिसांनी पूर्ण जव एकदा परत सर्व सर्वांचे जबाब, सर्व सर्वांची तपासणी करून योग्य असं चार्जशीट म्हणा किंवा ते काही कागदपत्र असतील ती न्यायालयासमोर ठेवावी, म्हणजे यातील खरे गुन्हेगार कोण आहे त्यांना न्यायालय न्यायालयाकडून शिक्षा होईल अशी जनतेची अपेक्षा आहे. बघूया आता पुढं काय होतंय ते. धाराशिव जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून पाऊस हजेरीच लावत आहे. बुधवारी गुरुवारी तुफान असा पाऊस पडला, त्यातही तो कळंब, वाशी, परांडा तालुक्यात तर बेसुमार असा पाऊस पडला. कुठं कुठं ढग सद फुटी सदृश्य पाऊस झाला आणि त्यामुळं मग मांजरा, तेरणा, वाशिरा, बाणगंगा, उल्फा, चांदणी या नद्यांना पूर आला. या नद्यांनी आपलं पात्र सोडून त्या वाहत असल्याचंही पाहायला मिळालं. त्या नदाच्या नद्याच्या पु पुरात नद्या किन किनारी असलेल्या शेतकऱ्यांची शेती अगदी खरडून वाहून गेली, तर पाणी अनेकांच्या शेतात घुसल्यामुळं उभी पिकं आडवी झाली असं पण पाह पाहायला मिळालं. अनेकांच्या शेत उभ्या पिकात पिकाच्या शेतात पाणीसुद्धा उभं राहिलं आणि अतोनात असं नुकसान शेतकऱ्यांना सहन करावं लागलं. या नुकसानग्रस्तांची पाहणी अनेक पक्षांच्या नेते मंडळीनं केली. त्यात खास बीडचे खासदार बजरंग सोनवणे, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी आमदार राहुल मोटे, राष्ट्रवादीचे प्रताप भैया पाटील, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष संजय पाटील दुधगावकर आदी मंडळी या पूरग्रस्ताची पाहणी करत त्यांना दिलासा देण्याचं काम करत होते.
राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी वाशी, घोडकी, खोंदला गावात भेट देऊन तेथील पूरग्रस्तांची पा पूरग्रस्त भागाची पाहणी केली. पुरामुळं नुकसान झालेल्या शेतात पण ते स्वतः गेले, अनेक शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि लवकरच पंचनामे करू असं त्यांनी त्या दिवशी सांगितलं होतं. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि जिल्हा प्रशासनानं पण अगदी परवापासूनच झालेल्या नुकसानीच्या नुकसानग्रस्त भागाची, शेतकऱ्यांच्या त्या शेताची, शेतातील पिकाची पाहणी करत पंचनामे सुरू केले आहे. आता शासन मदत काय देतं याकडे लक्ष असणार आहे. इकडं माजी मंत्री आणि तुळजापूर विधानसभेचे माजी आमदार असलेले मधुकरराव चव्हाण, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष संजय पाटील दुधगावकर, काँग्रेसच्या नेत्या शीला उमरे, असंख्य नेत्यांनी सरसकट नुकसान भरपाई आणि तीही पन्नास हजाराच्या ह्याच्यात द्या अशी मागणी केली आहे. मधुकरराव चव्हाण यांनी तर दोन हेक्टरची निर्बंध निर्बंध घाला आणि सरसकट पन्नास हजार प्रमाणे नुकसान भरपाई द्या अशी मागणी क केलेली आहे. आणि त्यांची ही मागणी त्यांनी लेखी पण मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्याकडे पाठवल्याचं वृत्त आहे. स्वतः मधुकरराव चव्हाण पण ज्या भागात त्यांना शक्य आहे तेवढ्या भागाला त्यांनी भेट देऊन नुकसानग्रस्त शेतकरी ग्रामस्थांचं त्यांनी सांत्वन केलं आहे, त्यांना धीर देण्याचं काम केलं आहे. एकंदरीत जेव्हा अशी संकटं येतात त्यावेळेस अगदी तरुणापासून ते वयस्कर माणसापर्यंत लोक मद किमान भेट द्यायला आणि मदतीला पुढं धावून येतात हे या प्र याच्यावरून दिसून आलेलं आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.